नमस्कार मित्रांनो, मी जयराम ससाने आजच्या या एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपणासाठी घेऊन आलेलो आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत अर्ज स्वीकृती केंद्रामध्ये ऑनलाईन प्रवेश अर्ज निश्चिती आणि संबंधित अप्रसंस्थांमध्ये प्रवेश निश्चित करताना सादर करावयाची कागदपत्रे. विद्यार्थी मित्रो आणि पालकांनो, इयत्ता 10वीच्या निकालानंतर दुसऱ्या दिवसापासून व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर https://admission.dvet.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील प्रवेशाची ऑनलाईन पद्धतीने प्रवेश प्रक्रिया सुरू होत असते. प्रवेश प्रक्रिया दरम्यान आपण ऑनलाईन अर्ज भरताना तसंच आपला जो अर्ज आहे तो संबंधित अप्रसंस्थेत निश्चित करताना किंवा प्रवेशासाठी आपण आपली निवड झाल्यानंतर जी महत्त्वाची कागदपत्रे आहेत ती आपण कागदपत्रे कोणती कोणती आपणाला या प्रवेशादरम्यान आवश्यक आहेत त्याविषयी या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक अत्यंत महत्त्वाची सूचना. ऑनलाईन अर्ज भरताना उमेदवारांनी जो मोबाईल क्रमांक स्वतःच्या आधार कार्डला लिंक असलेला अर्जात नमूद करावा. एखाद्या ट्रेडला आपणास प्रवेश मिळाल्यानंतर तो महत्त्वाचा आहे, ज्याचा वापर प्रवेशानंतर ITIच्या परीक्षा, skill India digital portal, MahaDBT portal व इतर अनुषंगिक कामासाठी वापर होणार असल्याने तो कायमस्वरूपी सुरू राहील याची दक्षता घ्यावी. इतर कोणाचाही मोबाईल क्रमांक अर्ज भरताना नमूद करू नये ही अत्यंत महत्त्वाची सूचना जे उमेदवार ऑनलाईन प्रक्रियेमध्ये सहभागी होणार आहेत ही काळजी त्यांनी घ्यायची आहे की जो मोबाईल नंबर आपण देणार आहात तो आपल्या आधार लिंकला, बँक अकाउंटला अशा सर्व ठिकाणी ज्या ठिकाणी ऑनलाईन प्रक्रियेसाठी नोंद होत असते अशा ठिकाणी असा मोबाईल क्रमांक आपण प्रवेशादरम्यान नमूद करायचा आहे. तर चला, जी महत्त्वाची कागदपत्रे आपण बघणार आहोत, उमेदवाराचे प्रकार आपण या ठिकाणी सादर करावयाचे कागदपत्र.
क्रमांक 1, सर्व उमेदवार जे आहेत, जे ऑनलाईन अर्ज भरणार आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचे डॉक्युमेंट: आधार नोंदणी कार्ड, अधिकृत आपलं आधार कार्ड ज्याला आपला मोबाईल नंबर लिंक असेल असा आधार कार्ड नोंदणी कार्ड. प्रवेशाच्या वेळी आणि प्रवेश निश्चितीच्या वेळीस आपणास ही जी सर्व डॉक्युमेंट्स आहेत याच्या झेरॉक्स आणि प्रवेशाच्या वेळी मूळ प्रती सादर करावयाच्या आहेत, याची आपण नोंद घ्यायची आहे. भारतीय राष्ट्रीयत्वाचे प्रमाणपत्र, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेची SSCची गुणपत्रिका, HSC गुणपत्रिका आवश्यक असल्यास, त्यानंतर शाळा अथवा महाविद्यालय सोडल्याचे प्रमाणपत्र, अलीकडील शाळा महाविद्यालय शिक्षण घेतलेले असले पाहिजे. त्यानंतर प्रवेशासाठी जी उमेदवाराची ऑनलाईन पद्धतीनं अर्ज भरताना जी वर्गवारी केलेली आहे त्या वर्गवारीनुसार आपण आपला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. प्रकार जो आहे उमेदवाराचा ब टाईप बी कॅन्डिडेट, उमेदवाराचे अधिवास प्रमाणपत्र अथवा उमेदवाराची आई अथवा वडील महाराष्ट्र राज्याचे अधिवास असल्याचे प्रमाणपत्र आपल्याला सादर करायचे आहे, डोमिसाईल सर्टिफिकेट. त्यानंतर क्रमांक 3 जे उमेदवाराचा प्रकार आहे क टाईप सी कॅन्डिडेट, उमेदवाराचे आई वडील हे केंद्र सरकारच्या उपक्रमामधील कर्मचारी असल्यास त्यांची महाराष्ट्र राज्यात नियुक्ती झाली आहे असे नमूद केलेले कार्यालय प्रमुखाचे प्रमाणपत्र आपणास सादर करावे लागेल. 4 नंबर प्रकार ड टी टाईप उमेदवार आणि इतर उमेदवाराचा प्रकार आहे हा type D and E candidate. उमेदवाराचे आईवडील महाराष्ट्र राज्य शासनाच्या उपक्रमामधील कर्मचारी असल्याचे कार्यालय प्रमुखाचे प्रमाणपत्र आपणास सादर करावे लागेल. पुढचा उमेदवाराचा जो प्रकार आहे 5 नंबर, मागास प्रवर्गात मोडणाऱ्या अनुसूचित जाती अनुसूचित जमाती सादर करावयाचे कागदपत्रे महाराष्ट्र राज्यातील कार्यकारी दंडाधिकारी यांनी दिलेले महाराष्ट्र राज्यामध्ये उमेदवाराची जात अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गामधील जात जमाती म्हणून मान्यता प्राप्त असल्याचे जातीचे जमातीचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल.
सहावा अनुक्रमांक उमेदवाराचा जो प्रकार आहे, मागास प्रवर्गात मोडणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जमाती अ, ब, क, ड, इतर मागास वर्ग, विशिष्ट मागास प्रवर्ग म्हणजेच VJDT A, NTB, NTC, NTD, OBC आणि SBC यांनी सादर करायचे कागदपत्र आहेत. महाराष्ट्र राज्यातील कार्यकारी दंडाधिकारी यांनी दिलेले महाराष्ट्र राज्यामधील उमेदवाराची जात मागास प्रवर्गामधील जात म्हणून मान्यता प्राप्त असल्याचे जातीचे प्रमाणपत्र, तसेच उपविभागीय अधिकारी, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी, महानगर न्याय दंडाधिकारी यांनी जारी केलेले 31 मार्च पर्यंत वैधता असलेले नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र आपणास सादर करावे लागेल. क्रमांक 7, खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी सादर करावयाचे कागदपत्रे सामान्य प्रशासन विभाग यांचे 12/2/2019च्या शासन निर्णयासह आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाच्या पात्रतेसाठी देण्यात आलेले प्रमाणपत्र, तसेच उपविभागीय अधिकारी, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी, महानगर न्याय दंडाधिकारी यांनी जारी केलेले 31 मार्च पर्यंत वैधता असलेले आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाच्या पात्रता प्रमाणपत्र आपणास सादर करावे लागेल. क्रमांक 8, महाराष्ट्र राज्यात अधिवास नसलेले संरक्षण सेवेतील कार्यरत कर्मचारी आपणास सादर करायचे आहे संरक्षण सेवा प्रमाणपत्र. उमेदवाराचे आईवडील संरक्षण सेवेतील कार्यरत व्यक्ती असून सध्या त्यांची नियुक्ती महाराष्ट्र राज्यात झाली असल्याचे कार्यालय प्रमुखाचे प्रमाणपत्र अथवा उमेदवाराचे आईवडील हे संरक्षण सेवेत कार्यरत आहेत आणि ते महाराष्ट्रातील पूर्वीच्या नियुक्तीच्या निवासस्थानात राहत आहेत असे कार्यालय प्रमुखाचे नमूद केलेले प्रमाणपत्र आपणास सादर करावे लागेल. क्रमांक 9, अपंग उमेदवार फिजिकली हँडिकॅप, याच्यामध्ये जी वर्गवारी दिलेली आहे अपंगत्वाच्या प्रकारानुसार PWD 1, PWD 2, PWD 3, PWD 4 आणि PWD 5. अपंगत्वाचा प्रकार, अपंगत्वाची टक्केवारी, कायमस्वरूपी अपंगत्व असल्याबाबतचा स्पष्ट उल्लेख असलेल्या वैद्यकीय मंडळाचे प्रमाणपत्र आपणास सादर करावे लागेल. त्यानंतर अनुक्रमांक 10, उमेदवाराचा जो प्रकार आहे अल्पसंख्याक उमेदवार, मायनॉरिटी कॅन्डिडेट.
धर्माबाबतचे प्रमाणपत्र अथवा उमेदवार मुस्लिम, बौद्ध, ख्रिश्चन, शीख, पारशी आणि जैन धर्मात मोडतो याचा उल्लेख असलेले शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र. क्रमांक 2, उमेदवाराचे अधिवास प्रमाणपत्र अथवा उमेदवाराची आई अथवा वडील महाराष्ट्र राज्याचे अधिवास असल्याचे प्रमाणपत्र आपणास सादर करावे लागेल. क्रमांक 11, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गातील उमेदवार असतील तर त्यांनी सादर करावयाचे कागदपत्रे. आरक्षण अधिनियम 2024च्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने द्यावयाचे जात प्रमाणपत्र आणि पुढील वर्षातील 31 मार्च पर्यंत वैधता असलेले नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र आपणास सादर करावे लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अनुक्रमांक 1 ते 11 ही जी कागदपत्रे आहेत ही प्रवेशाच्या वेळी आपल्याकडे याच्या 2 सेट झेरॉक्स, तदनंतर त्याची मूळ प्रमाणपत्र आपल्याला प्रवेशाच्या वेळेस सादर करावे लागतील. त्याचबरोबर आपणास वाढीव गुणांच्या आधिक्यासाठी आवश्यक असलेली जी कागदपत्रे आहेत ती याप्रमाणे आहेत. 11 नंबर इंटरमिजिएट चित्रकला परीक्षा, इंटरमिजिएट चित्रकला श्रेणी परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, क्रीडा सक्षम प्राधिकाऱ्याचे खेळाचे प्रमाणपत्र, जिल्हा, राज्य, आंतरराष्ट्रीय स्तरावरील जिल्हा क्रीडा अधिकारी किंवा प्राधिकृत असलेल्या सक्षम प्राधिकाऱ्याने जारी केलेले स्पोर्ट्स सर्टिफिकेट आपणास स्पोर्ट्स कोट्यातून प्रवेश पाहिजे असल्यास ते सादर करावे लागेल. तदनंतर बोस्टल स्कूल उमेदवार, अनाथ उमेदवार आपण ज्याला म्हणतो, सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, बोस्टल स्कूल सर्टिफिकेट आपणाकडे असणं गरजेचं आहे. 14 क्रमांक तांत्रिक विषय घेतलेले विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांना तांत्रिक विषयामध्ये रिझर्वेशन, तांत्रिक विषय घेऊन रिझर्वेशन प्रवेशासाठी आवश्यक असल्यास त्यांनी तांत्रिक विषय घेतलेले जे विद्यार्थी आहेत त्यांनी तांत्रिक विषयाचा उल्लेख असलेले माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र SSC मध्ये तुमच्या प्रमाणपत्र किंवा जे मार्कशीट आहे त्यामध्ये टेक्निकलचा तांत्रिक विषय घेतल्याचा उल्लेख असला पाहिजे. माजी सैनिक त्यांना सादर करावं लागेल संरक्षण सेवा प्रमाणपत्र. उमेदवाराचे आईवडील संरक्षण सेवेत कार्यरत होते व ते महाराष्ट्र राज्याचे अधिवास असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. तदनंतर संरक्षण सेवेतील कार्यरत व्यक्ती याचा जर आपण लाभ घेऊ इच्छित असाल तर संरक्षण सेवा प्रमाणपत्र, उमेदवाराचे आईवडील संरक्षण सेवेत कार्यरत होते व ते महाराष्ट्र राज्याचे अधिवास असल्याचे प्रमाणपत्र आपणास सादर करावे लागेल. तर जे प्रवेशोत्सुक विद्यार्थी किंवा जे पालक आहेत त्यांच्यासाठी सूचना आहे, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील प्रवेश प्रक्रिया ही इयत्ता 10वीच्या निकालानंतर दुसऱ्या दिवसापासून admission.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर सुरू होत असते. प्रवेशासाठी जी आवश्यक कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे आपणास मी या ठिकाणी विशद केलेली आहेत. आपण ऑनलाईन अर्ज भरताना ही सर्व डॉक्युमेंट्स आपणाजवळ ठेवल्यास अर्ज भरताना कोणत्याही प्रकारची अडचण आपणास येणार नाही. विद्यार्थी मित्र हो, त्याचबरोबर प्रवेशासाठी आपली निवड झाल्यास तसेच प्रवेश अर्ज भरताना अनेक संस्थांमध्ये IMC संस्था व्यवस्थापन समिती इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट कमिटी याच्या रिझर्व्ह जागा असतात. त्या जागांसाठी आपण जर ऑनलाईन अर्जामध्ये उल्लेख अर्ज असताना भरताना टिक मार्क केली तर काळजीपूर्वक त्याचं नियमांचं वाचन करा, कारण की इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट कमिटीद्वारे ज्या सीट्स भरल्या जातात त्याच्यासाठी शुल्क निर्धारित केलेले असते. 1000 ते 30,000 किंवा त्या वर्षाच्या निर्धारित IMCच्या ठरावानुसार जे प्रवेश शुल्क आहे ते आकारण्यात येते. याची पालकांनी व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. तशा प्रकारचे शुल्क आपणास प्रवेशासाठी आपली ज्या संस्थेमध्ये निवड झालेली असेल त्या ठिकाणी रोख स्वरूपात असे शुल्क आपणास भरावे लागेल. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील प्रवेशाच्या वेळी कुठलाही आर्थिक व्यवहार हा ऑनलाईन मीडियामार्फत फोनपे किंवा गुगल पे इत्यादी माध्यमातून केला जात नाही, याची पालकांनी व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. प्रवेशासाठी आपली निवड झालेली असल्यास ज्या ट्रेडसाठी आपण प्रवेश घ्यायचा आहे त्याचं निर्धारित शुल्क हे रोख स्वरूपातच आपण जवळ ठेवायचं आहे. तशीच जी मूळ प्रमाणपत्र आहे त्याचबरोबर आवश्यक असणारे 2 फोटोग्राफी आपण जवळ ठेवायचे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, आपणाला सर्वांना प्रवेशासाठी हार्दिक शुभेच्छा. आपण नवीन असाल तर माझ्या ITI Digital Skill Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवेशासंबंधी किंवा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षणासंदर्भात नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला हिट करा की नवीन नवीन नोटिफिकेशन आपणास येत राहतील. आपणा सर्वांना प्रवेशासाठी, ऑनलाईन प्रवेशासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.